राम राम मित्रांनो, मी Amol kolekar patil. तर पुण्यामध्ये जो काही काल ब्रिज कोसळला त्या ब्रिजच्या संदर्भातल्या बातम्या आपण बघतोय. कालपासून ज्या पद्धतीने ह्या बातम्या समोर यायला लागल्या आणि समजलं की पूल कोसळला आहे, त्याच्यामध्ये पन्नास पंचावन्न लोकं वाहून गेले असल्याची सुरुवातीला अशी धक्कादायक माहिती समोर आली, परंतु टोटल आत्तापर्यंत रेस्क्यू करण्यात आलेले एक्कावन्न लोकं आहेत आणि त्यापैकी चार जणांचा मृत्यू झाला आहे. चार जणांचा मृत्यू होऊन त्यापैकी एका लहान मुलाचा देखील त्याच्यामध्ये समावेश आहे असं माहिती समोर येते. मी सोशल मीडियावरती बघत होतो, खरं तर मी याच्यावरती सकाळी बोलणार होतो, पण म्हटलं आज दिवसभरामध्ये काय काय अपडेट येतं, घटना घडामोडी घडतात त्याचं बघूया. सोशल मीडियावरती ना मी बघत होतो, बऱ्याच जणांचे वेगवेगळे प्रश्न देखील त्या ठिकाणी येतात. मी सर्व सुरुवातीला तुम्हाला माहिती देतो की मी, कारण मी स्वतः त्या ब्रिजवरती गेलो होतो काही वर्षापूर्वी, त्यावेळेला तो खराब झालेला आणि हा ब्रिज आहे तळेगाव दाभाडे जो आहे एरिया, तिथून इंदोरी म्हणून एक गाव आहे आतमध्ये, त्या इंदोरी गावामधून तो इंदोरी, कानेवाडी आणि आजूबाजूच्या परिसरातल्या त्या लोकांना डेली वापरायसाठी तो ब्रिज होता. खरं तर तो एकच ब्रिज त्या ठिकाणी होता, परंतु असं सांगण्यात येते की दीड वर्षापूर्वी तिथल्या ग्रामपंचायतांनी संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ब्रिजच्या तिथं फलक लावलेले की हा ब्रिज आता वापरासाठी नाही आहे म्हणून, पण तरी पण ती ब्रिज लोकं वापरत होती. आणि मग अशा लोकांना वाप म्हणजे त्या ठिकाणी लोकांना जाऊ नये असं सांगण्यात जर फलकावरती येत होतं तर लोकं त्या ठिकाणी का गेली आणि मग गेलेल्या लोकांना आता नुकसान भरपाई का देण्यात यावी, अशा प्रकारचं एक धक्कादायक सोशल मीडियावरती चर्चा सुरू झालेली आहे. मी सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला गोष्ट सांगतो. काल रविवार होता, रविवार असल्यामुळं सगळे लोकं घरातनं बाहेर पडतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जिथं जिथं पर्यटनची स्थळं आहेत त्या प्रत्येक ठिकाणी गर्दी ही आपल्याला बघायला मिळते. ज्या पद्धतीनं रविवार होता त्या पद्धतीनं लोकं त्या ठिकाणी गेली. आता त्या ठिकाणी दीड वर्षापूर्वी तो ब्रिज बंद करण्यात आला होता, परंतु त्या ठिकाणी जी लोकांची ये जा सुरू होती त्यांना पर्यायी ऑप्शन दिला नव्हता. पर्यायी ऑप्शन होता कुठं माहिती आहे का, सात ते आठ किलोमीटर लांबून तो रस्ता होता आणि तो जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं दूर जाई लागायचं. आणि जे तिथले स्थानिक लोक आहेत, जे ये जा करणारे लोक आहेत, ते पाच मिनिटाच्या कामासाठी पंचवीस मिनिटं कुठलाही व्यक्ती घालवू शकत नाही. म्हणून जर त्या ठिकाणी पर्यायी ऑप्शन दिला असता तर कदाचित हा ॲक्सिडेंट घडला नसता. असो, आता त्या ठिकाणी ग्रामपंचायत आणि संबंधित लोकांचं एवढंच कर्तव्य आहे का की त्या ब्रिजवरती फलक लावणे की या ठिकाणी मानवी लोकांना येण्यासाठी किंवा या वाहतुकीसाठी बंद केलेलं आहे. खरं तर हा ब्रिज माणसांनी येण्या जाण्यासाठी होता, परंतु काही लोक त्या ठिकाणी बाईक आणि टू व्हीलर पण त्या ठिकाणी घेऊन यायचे. ठीक आहे, दीड वर्षापूर्वी हा फलक लावलेला, फक्त एवढं फलक लावणं ग्रामपंचायतचं आणि संबंधित विभागाचं काम नाही आहे, तर त्या ठिकाणी लोकं येणार नाहीत याची देखील काळजी घेणं प्रशासनाची जबाबदारी होती. मी परत माहिती घ्यायला गेलो, अजून त्याच्यानंतर अशी माहिती मिळाली की दोन हजार अकरा जुलै दोन हजार चोवीसला तत्कालीन जे सार्वजनिक बांधकाम मंत्री होते रवींद्र चव्हाण त्यांनी अकरा जुलै दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी ब्रिज बनवण्यासाठी मान्यता दिली होती, मंजूर केलेलं. बरं, ही मंजूर किती रुपये केलेले माहिती आहे? ऐंशी हजार रुपये. आपण म्हणू की चला ते टायपिंग मिस्टेकमध्ये तो एक नंबर दोन तीन आकडे त्यातले राहिले असतील टाकायचे, ठीक आहे. ऐंशी हजारात काय ब्रिज वगैरे बनत नाही, सगळ्यांना माहिती आहे, पण ती टायपिंग मिस्टेक असेल. पण या ठिकाणी ही गोष्ट आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की एखादा मंत्री किती अज्ञान असू शकतो ज्यावेळेला तो एखाद्या डॉक्युमेंटवरती सही करतो, किंवा तो जवळच्या लोकांवरती किती आंधळा विश्वास ठेवतोय की काय डॉक्युमेंट त्यांच्या पुढे सही करायला आणले ती गोष्ट वाचत देखील नाही आहे. कारण ते जे पत्र आज संजय राऊत यांनी दाखवलं त्या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ऐंशी हजार रुपये. अरे जी आर निघतो तुमच्या प्रशासनाला मंजुरी मिळते त्या कामाला. नंतर समजलं की ते आठ कोटीचं वगैरे काम आहे. आणि दहा जूनला आत्ता पाठीमागच्या चार पाच दिवसापूर्वी त्या कामाची वर्क ऑर्डर ही निघाली होती. लक्षात घ्या, अकरा जुलै दोन हजार चोवीसला मंजुरी मिळालेल्या कामाची वर्क ऑर्डर दहा जून दोन हजार पंचवीसला निघालेली. ऑलमोस्ट अकरा महिने, वर्षभर पकडून चला. बरं, दहा जूनला वर्क ऑर्डर निघाली तरी देखील संबंधित कंपनीनं, म्हणजे ज्या कंपनीला ही वर्क कामाची टेंडर भरलं होतं की हे काम मिळालं होतं, त्या कंपनीनं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं बॅरिकेटिंग केली नाही किंवा कुठल्याही प्रकारचं कामाला सुरुवात केली नाही. जर का कदाचित त्या ठिकाणी वर्क ऑर्डर मिळाल्यानंतर कंपनीनं कामाला सुरुवात केली असती, बॅरिकेटिंग केली असती, तर कदाचित हा इन्सिडेंट घडला असता. पण आता कसं आहे माहिती आहे का, जर तरला काही गोष्टीला अर्थ नाही आहे. या ठिकाणी लोकांनी लोकांची चूक आहेच, जेवढी प्रशासनाची चूक आहे तेवढी लोकांचीही चूक आहे. परंतु यामध्ये आता काय झाले माहिती आहे का, लोकांची चूक म्हटलं की प्रशासनाला हातवरती करायला मोकळे झाले. आम्ही आमचं काम केलं, प्रशासनाचं काम केलं, आम्ही फलक वगैरे लावले, लोक का त्या ठिकाणी गेले? लोकांसाठी तुम्ही काय ठेवलंच नाही आहे सध्या. कुठल्याही पर्यटन स्थळावरती जाल तुम्ही बघायला तर त्या ठिकाणी कुठल्याही व्यवस्थेची ज म्हणजे व्यवस्थेचा एवढा अभाव आहे ना की त्या ठिकाणी काहीच नाही आहे. कुठल्याही पर्यटन स्थळावरती स्वच्छ तुम्हाला संड संडास बाथरूम भेटणार नाहीत. कुठल्याही पर्यटन स्थळावरती जावा, ज्या ठिकाणी असतील ते अत्यंत घाणेरड्या अवस्थेमध्ये. तुम्ही कुठल्याही प पर्यटन स्थळावरती जाऊन मला व्हिडिओ दाखवा त्या ठिकाणी की हे एकदम स्वच्छ आहे. विचार करा तुम्ही. काल एकनाथ शिंदे आणि नंतर आज अजित पवार हे बोलले की सुदैवाने त्या ठिकाणी जीवितहानी जास्त झाली नाही. चार लोक मेलेत, एक लहान बाळ मेलेले. म्हणजे अजितदादांनी सांगावं की बाबा किती लोकांचा मृत्यू झाल्यानंतर आम्हाला असं वाटेल की नाही नाही या ठिकाणी खूप जास्त लोक मेली. चार लोकांचा जीव तुमच्यासाठी छोटा आहे. तुम्ही म्हटलं म्हणालात की सुदैवाने त्या ठिकाणी जास्त जीवितहानी झाली नाही. तो ब्रिज कसा पडला मी तुम्हाला सांगतो.
फिरायला लोकं तर आलीच होती, त्या ब्रिजवरती उभे राहून फोटो काढत होते, कारण त्या पा इंद्रायणी नदीचा जो पाण्याचा प्रवाह आहे ना, पावसामुळे मावळ प तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडला होता आणि काल पडत पण होता, तर पाण्याचा प्रवाह देखील वाढला होता आणि तो वाढणारा प्रवाह बघण्यासाठी, त्याच्यासोबत फोटो काढण्यासाठी त्या ब्रिजवरती लोकं चढले होते. त्यावेळेला काय झालं की दोन्ही साईडनी टू व्हीलर आल्या, तिकडून पण एक टू व्हीलर आली, इकडून पण एक टू व्हीलर आली आणि त्या टू व्हीलर जाम झाल्या. तिथं लोकं पण ये जा करत होते, त्याच्यामुळं पटकन समजलं नाही की जायचं कुणीकडं आणि इकडून तिकडं. ठीक आहे, त्याच्यामध्ये लोड जास्त झाल्यामुळे तो ब्रिज हालायला लागला. पाच मिनटं हा ब्रिज हालत होता, पण त्या ठिकाणी बाईक असल्यामुळे नक्की जायचं इकडं जायचं का तिकडे जायचं, आणि जे ब्रिजच्या सुरुवातीला जी लोकं चढणारी होती किंवा ती त्या साईडने पण सुरुवातीला चढणारी होती ते तिकडेच होते, आणि जे ब्रिजवरती होते जिकडे बाईकमध्ये होत्या, तो पाच मिनटाच्या साडेतीन चार मिनटाच्या आतमध्ये तो ब्रिज खाली पडला. पडल्या पडल्या तो बाईक खाली पडले, तिथं सगळी लोकं होती ती सगळी खाली पडले, काही लोकं वाहून गेले, काही लोकांच्या अंगावरती ह्या ब्रिजचं सगळं जे साचा होता हा साचा अंगावरती खाली पडला. काही लोकं त्या पाण्यामध्ये वाहून गेले. जे सुरुवातीला लहान मुलगा होता तो तर आधीच वाहून गेला, आपण काल त्या व्हिडिओमध्ये बघितलं. म्हणजे अशा प्रकारे हा ब्रिज झाला. आता प्रशासनाला बघा काय होतं माहिती आहे का, अशा एखादी घटना घडली ना तर प्रशासनाला आपण पटकन प्रश्न विचारतो. प्रशासनाच्या चुका आहेतच, प्रशासन इतकं हलगर्जीपणा करतं या सगळ्या गोष्टींमध्ये. फक्त पुण्याची गोष्ट आहे म्हणून मी तुम्हाला सांगत नाही किंवा काल ब्रिज पडला म्हणून सांगत नाही, प्रत्येक ठिकाणच्या गोष्टीमध्ये सरकारचं जे प्रशासन आहे ह्या प्रशासनाला खालून ना काठीनं ढोशा द्यावा लागतात. उठ उठ, हे काम कर, ते काम कर. प्रशासन स्वतःहून जागा कधीच होत नाही, त्यांना आपल्याला जाऊन सांगावं लागतं हे कामं करा ते कामं करा. तुम्ही नेहमी बघा ही गोष्ट. काल शिंदेसाहेब देखील बोलले की पूर्ण महाराष्ट्रातले जिथे जिथे असे प्रकारचे ब्रिज आहेत त्या त्या ब्रिजचे आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट करू आणि त्यांची आम्ही मरम्मत करू. मला एकच सांगायचं आहे शिंदे साहेबांना की ज्या ज्या वेळेला अशा प्रकारच्या घटना घडतात त्या त्या वेळेला आपल्या डोक्यांमध्ये प्रकाश पडतो की नाही नाही आपण आता स्ट्रक्चरल ऑडिट करणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण पुढच्या दोन तीन वर्षामध्ये त्या ब्रिजची कामं करतो, तोपर्यंत इकडे हजारो लोकं वाहून जाऊ द्या, त्या ब्रिजमध्ये पडून मरून जाऊ द्या, आम्हाला काय घेणं देणं नाही. अहो त्या राजापूरमध्ये काय त्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याला काय एवढं पनवती लागले कोणाची काय माहिती. पाठीमागे नरेंद्र मोदींनी त्याचं उद्घाटन केलेलं आणि त्या स्मारकाचं, आणि ते स्मारक पडलं होतं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा तो पुतळा पडला होता. त्याच्यानंतर पुन्हा वर्क ऑर्डर निघाल्या, पुन्हा टेंडर निघालं, पुन्हा देखील तो बनवण्यात आला. आत्ता पुन्हा त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो ते खालचं जे असतं ना आपलं पुतळ्याच्या आजूबाजूचे, तेच पूर्ण खाली गेलेले जमिनीमध्ये. अरे म्हणजे यांची किती निष्क्रिय दर्जाची कामं आहेत, त्यांनी कशा कशामध्ये पैसे खायचे. इतकं इथून इथूनपासून जर सुरुवात असेल तर तुम्ही विचार करा किती, म्हणजे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला देखील तुम्ही सोडलं नाही की त्या ठिकाणी तुम्ही देखील भ्रष्टाचार केला. जर भ्रष्टाचार केला नसता तर उत्तम दर्जाचं काम त्या ठिकाणी झालं असतं. मग शेवटी आम्ही पुन्हा जबाबदार धरणार, पुन्हा ते लोक एखाद्यावरती कारवाई करणार, पुन्हा नाही जर कोणी प्रश्नच विचारला नाही तर कारवाई नाही करणार. त्यामुळे शिंदे साहेबांना माझं सांगणं आहे की बाबा तुम्ही अशा घटना घडल्यानंतर जागे होऊ नका. तुम्ही या घटना घडायच्या आधी तुमचं सगळं इंटेलिजन्स ॲक्टिव्ह करा. या राज्यामध्ये कुठे कुठे अशा प्रकारच्या काही घटना घडू शकतात भविष्यामध्ये, आधी तुम्ही तिथे जाऊन उपाययोजना करा. हात जोडून विनंती आहे तुम्हाला. फक्त सत्ता आणणं, पक्ष फोडणं, लोकांना आपल्या ताब्यात आणणं एवढंच राजकारण नाही आहे. ज्या बाळासाहेब ठाकरेंचा तुम्ही आदर्श सांगताना त्यांनी सांगितलं होतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तुमच्या इथं उलटं झालेलं दिसते. ऐंशी टक्के तुम्ही राजकारण करताय, दहा टक्के तुम्ही लोकांच्या पक्षातनं कसे आमदार फोडायचे, नगरसेवक फोडायचे, लोकं फोडायचे ह्याच्यामध्ये लावताय, आणि पाच टक्के तुम्ही तुमच्या परिवाराला आणि तुमच्या गावाकडे पळताय सारखं. पाच टक्के फक्त काय समाजसेवा करत असेल, समाजकारण, असंपर्यंत म्हणायची वेळ आली. तर तुमचं हे स्टेटमेंट आलं असेल की आम्ही पूर्ण राज्यातल्या सगळ्या प्रा ब्रिजचा ऑडिट करू, तुम्ही आधीच का नाही केलं, त्याचं उत्तर कोण देणार आहे? आता पुन्हा हा प्रश्न पडला की या जो तळेगाव तिथला ब्रिज हा पडलेला आहे, कोलॅप्स झालेला आहे, ह्याला जबाबदार कोण? अजित पवार बोलले की आम्ही प्रत्येकाला म्हणजे मृत्यू झालेल्या सगळ्या लोकांना आम्ही पाच पाच लाख रुपये देऊ आणि त्यांचे जे म्हणजे हॉस्पिटलाइज लोक आहेत त्यांना आम्ही उपचार करू. हे खूप सिम्पल गोष्ट आहे, साध्या सरळ भाषेमध्ये बोलतात, एखाद्याला बोलायला फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्या अहमदाबादमध्ये पण तेच झालं, विमान क्रॅश झालं, त्याच्याबद्दल तर भयानक गोष्टी समोर येतात. मी एक वेगळा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगेन त्या गोष्टीची. ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकाराला जबाबदार कोण आहे? प्रशासन जबाबदार आहे का पब्लिक जबाबदार आहे? नक्की जबाबदारी कोणाची, उत्तर कुणी दिलं पाहिजे? तुमचं म्हणणं काय, तुमचं मत काय, ते प्रतिक्रिया काय, ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.